हाय, मी मिसेस मानसी परेश देशमुख आपली सर्वांची आवडती शिवानी बेकर्स चॉईसमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की आपल्याला व्हेज बनवायचं आहे. तर मी आज बनवणार आहे आगळं वेगळं वांग्याचं भरीत. तर आता सध्या थंडीचा मोसम असल्यामुळे वालाच्या शेंगा छान मिळतात. तर मला खूप छान पावटे मिळालेले आहेत आणि मी ते घालून एक वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे, तेही मस्त लोखंडाच्या तव्यामध्ये. तर चला मग आपण बघूया कसं वाटतंय ते वांग्याचं भरीत. तर आम्ही दोघंच असल्यामुळे मी फक्त 2 वांगी घेतलेत. ही अशी धुवून स्वच्छ 2 भाग करून घेतले. याबरोबर एक लसणाचा कांदा, त्याची मी अशी ही टोपी काढून घेतली आहे, आणि एक मोठा टोमॅटो. आणि पावट्याचे दाणे मी सोलून घेतलेत. ॲक्च्युली पावटा स्वच्छ धुवून तो तसाच जर घातला तर अजून छान टेस्ट येते. म्हणजे सोलून झाल्यानंतर आपण दाणे काढायचे, भाजून झाल्यानंतर. हे मी लोखंडी तव्यामध्ये मोहरीचं तेल घेतलं आहे. मोहरीचं तेल नेहमी असं धूर येईपर्यंत पूर्ण गरम करून घ्यायचं, त्यानंतरच ते यूज करायचं, नाहीतर कडवट लागेल आणि त्याचा वास पण येईल. आता यात मी ही वांगी भाजून घेते आहे. वांग्याच्या बरोबरीने लसूण आणि टोमॅटो. पावटा जरा मागणं घालायचा, नाहीतर ते दाणे कुरकुरीत होणार. आपल्याला कुरकुरीत नको आहे. पण शक्यतो लक्षात ठेवा, मी सांगितल्याप्रमाणे पावटा स्वच्छ धुवून अख्खाच शेंगांसकट घाला आणि मग तो सोलून त्याचे दाणे वापरा, ते अजून टेस्टला चांगले लागतील. माझ्याकडे आधी थोडं मी आणल्या आणल्या दाणे काढून ठेवले होते म्हणून शेंगा नव्हते आणि माझं अचानक ठरलं की आपण वांग्याची भाजी करूया. अजून हे व्हायचे आहेत, झाले नाही आहेत.
थोडं हे अर्धे कच्चे झाल्यानंतर मी हे दाणे टाकले. जर तुम्हाला पावटा टाकायचा नसेल, मटारच्या शेंगा घातल्या तरीही छान लागते भाजी. पण आता या सीझनला आपण मटारही चांगले मिळतात किंवा पावटाही चांगला मिळतो किंवा तूरही चांगली मिळते. तिन्हीपैकी कोणत्याही शेंगा तुम्ही वापरू शकता. पुन्हा एकदा झाकण घालून सर्व शिजवून घेऊया. यावर मी थोडंसं आधी मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यामुळे थोडं भाज्यांना टेस्ट पण आपली टेस्ट मिळते. एक 5-1 मिनटं झाकण ठेवून पुन्हा हे शिजवून घेऊया. यात मी आता 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहेत. मी 2च घातल्यात कारण ह्या खूपच तिखट मिरच्या आहेत. हे पहा, तयार झालं आहे. आता एकदा पलटी मारून घेऊया. एक साईड शिजलेली आहे. पुन्हा एकदा 1-2 मिनटं तरी झाकण लावून पुन्हा मागची बाजूही तशी शिजवून घ्यायची आहे. सगळं एकत्र करून घेऊया आणि मग झाकण घालूया. तयार झालं आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून एका डिशमध्ये काढून घेऊया. म्हणजे थोडंसं कोमट झालं की आपल्याला टोमॅटोची आणि लसणाची सालं काढून घेता येतील. मीनवाईल एक साईडला मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, मोठा कांदा घेतला आहे एक, कारण आपल्याला ह्याच तव्यामध्ये जे तेल उरलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला कांदा परतवून घ्यायचा. आता अजून एक गोष्ट, मी डायरेक्ट कांदा टाकला, पण इन केस तुम्हाला ह्याच्यातच फोडणी करून घ्यायची असेल तर करू शकता. जसं जिरे, मोहरी, हिंग आणि कांदा घालून सगळं. मी कांदा फक्त घातला होता आणि ह्या भाज्या परतवून झाल्यावर वरना फोडणी घातली. तर उगाचच मग ते तेल एक्स्ट्रा वाटत असेल तर आपल्याला तसं न करता आपण डायरेक्ट इथे फोडणी करू शकतो.
कांदा खूप परतवायचा नाही, थोडासा चरचरीतच ठेवायचा, कारण कसं भरत्याला वांगं आणि जे वांग्याचं जेव्हा आपण भरतं करतो तेव्हा कांदा थोडासा चरबरीत बरा लागतो. यात मी ही वांगी घालून घेते आणि मिरच्या घालून घेते. हे पहिले मॅश करून घेऊया. मेन वांगं आणि टोमॅटोच जास्त मॅश करायचं, बाकी सर्व मॅश करायची गरज नाही आहे. ते असं थोडं दाताखाली आलं की छान लागतं. लसूण बघा किती इझिली निघतंय, एवढा टेस्टी लागतो यातला लसूण खायला. आता टोमॅटो आणि दाणे घालून घेऊया. याची मी सालं काढून घेतलेत. हे सर्व मॅश करून घेऊन, मॅश करून झाल्यावर एक फोडणीसाठी मी भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि हिंग जे माझं आवडतं आहे, हळद, तिखट हवं असल्यास जिरं पण घालू शकता, कढीपत्ता हवा तर कढीपत्ताही घालू शकता. ही सर्व फोडणी मी या तव्यावर पुन्हा घातली आहे. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. दाणे, लसूण आणि मिरची तुम्ही बघत असाल तर मी थोडं अख्खंच ठेवलं आहे.
आता आपला फायनल टच, मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायचे. मीठ घालून एकदा परतवायचं आहे आणि मग वरून कोथिंबीर घालायची भरपूर. खूप टेस्टी लागतं. तुम्ही ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा घडीच्या पोळ्या, खूप टेस्टी लागतं. नक्की करून बघा. आणि यात अजून आपल्याला काय व्हरायटीज करता येतील हेही मला सांगा. व्हेरिएशन्स, व्हरायटीजपेक्षा व्हेरिएशन्स. मी तर तुम्हाला व्हेरिएशन्स दिले 2-3 प्रकार, जसं की मटार, पावटा, तुरीच्या शेंगा. आता तुम्हीही काही व्हेरिएशन देता येतात का ते सांगा. पण सीजनल भाज्या नेहमी खाव्यात, सीजनल फळं नेहमी खावीत, जी आपल्याला कधीही बाधत नाहीत. तर असं आपलं वांग्याचं भरीत खायला तयार आहे. मी आता हे सर्व करून घेईन. मंडळी या जेवायला. कसं वाटलं सांगायला विसरू नका. बघितलं का मित्रांनो, कसं वाटलं वांग्याचं भरीत? चांगलं वाटलं तर तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका कसं झालं होतं ते. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि एक माझ्या लक्षात आलं आहे की जेव्हा व्हेज मी बनवते तेव्हा खूप कमी मला व्ह्यूज मिळतात. तर कृपा करून असं करू नका, कारण व्हेजवाल्यांवर हा अत्याचार होतो आहे. म्हणून मला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही करावं लागतं आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा. धन्यवाद.